नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळीचे स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. कसे आहात मित्रांनो? कृपया आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळींनी सबस्क्राईब करून घ्या. ही लाईव्ह जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवण्यासाठीची आहे आणि लाईक करत जा मित्रांनो. लाईव्ह आल्यावर आल्यावर लाईक करत जा कृपा करून. जय श्रीराम. आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळींचे स्वागत आहे. कृपया सर्वांनी लाईक करा या स्ट्रीमला आणि सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला. खूप नवीन व्हिडिओज आलेले आहेत मित्रांनो, लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओज, तर कृपया त्या व्हिडिओंना बघा, चांगला प्रतिसाद द्या. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करब गुरुदेव की नाही. आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळीचे स्वागत आहे. कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि या व्ह्यू आपलं लाईव्हला लाईक करा आणि कसे आहात ते नक्की सांगा.
आम्ही फक्त तुमच्यावरच मोठे आहोत मित्रांनो. तुम्ही आहात तर आम्ही आहोत. तुमच्याशिवाय कोणतेही काम असो, कार्य असो, आमचं पूर्ण होणार नाही. जय श्रीराम, जय श्रीराम, रघुपती राघव राजा राम. माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा, माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा, तू आली या गोंधळा, आली या गोंधळा. आदि भवानी सप्तशृंगी तू, आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वनीच्या गडा. आदि भवानी मनुदेवी तू बसली वनी गडा. आदि आदि भवानी मनुदेवी तू बसली वनीच्या गडा. माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा. माय माऊली मनुदेवी तू बसली, माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा, तू आली या गोंधळा. आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वनीच्या गडा. आदि भवानी मनुदे आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वनीच्या गडा. आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वनीच्या गडा. परस पाटील, नाद नाद. धन्यवाद. कुठून आहात मित्रा तुम्ही? अनुप अधोत्रे. जय भवानी, जय भवानी भाऊ. हे मी स्वतः असं फिरायला गेलो होतो, तर फिरता फिरता मला मी माझ्या भाचीला माय माऊली माय माऊली असं म्हणत होतो. तर तशा तशा आता मी मारुती मंदिरावर गेले. मारुती मंदिरावर गेले तर मारुती मंदिरावर जाताच मला हे कडवं असं माझ्या मनात आलं. तर त्याच्यामुळे हे असं गाणं जोडलं मी. खूपच छान आहे ना मित्रांनो. हे बघा असं इथे माय माऊली मनुदेवी नाही, हां असं माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा, माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा, तू आली या गोंधळा. आदि भवानी सप्तशृंगी तू आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वणीच्या गडा. आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वणीच्या गडा. माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा. माय माऊली मनुदेवी तू आली या गोंधळा, तू आली या गोंधळा. आदि भवानी सप्तशृंगी तू आई भवानी, आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वणीच्या गडा. आदि भवानी सप्तशृंगी तू बसली वणीच्या गडा. असं आहे मित्रांनो, ते फक्त एक कडवं जुळवलं आहे मी. पुढचं बघू, जर जमलं तर अजून इच्छा माय माऊलीची, तर माझ्या मुखाने जर आई माऊलीचं जर गुणगान करून घ्यायचं असेल तर देईन माय माऊलीच मला. स्माइलीज. धग धग त्या थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही, लागता. आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळीचे काय करतो भाऊ, भारी दिसून काय आपले बाला गेले आता. या आधी होतो मी भारीच. नशीब असतात, नशीब असतं ते. भारी दिसतो पण काही कमी असते. प्रत्येक जनावरे काही ना काही कमी असते मित्र. आपण तर राहतोच महाकालचे भक्त, आपल्याला कशाची कमी. हां, नशिबाने जर माझे बाल गेलेत असेल काही कारण.
नाही हो भाऊ, त्या लता मंगेशकर तर गान कोकिळा होत्या होत्या. आपण काय काय करू शकतो आपण? हे फक्त गुणगुणल्यामुळे तसं वाटतंय की गाणं म्हणू शकतो, पण तुम्ही <laughs> माझे दोन तीन व्हिडिओ गाण्यांचे पण आहेत, ते तुम्ही बघा, तुम्हाला समजेल. एवढा काही खास आवाज नाही आपला. कुठले आहात भाऊ तुम्ही पारस पाटील? त्याआधी मी सांगतो, मी जळगाव बांबोरी इथला आहे, जळगाव जिल्हा. पुणे शैक्षणिक शहर. आम्ही केळी उत्पादक. जळगाव कुठं आलं? काय मजा घेताय का भाऊ? जळगाव जिल्हा तुम्ही ओळखत नाही मग तर खूपच झालं. केळी उत्पादक जिल्हा आहे आमचा. जास्तीत जास्त केळी आमच्याकडेच उत्पा उत्पादन होते. रख रख त्या भुई मोड झालं घडी जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. <sighs> छान छान चक चक छान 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 चक चक छान छान. मी आता सध्या वर टेरेसवर आहे, वरती गच्चीवर. रख रख त्या चल फुलं गड्या आहे गड्या. जय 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 हनुमान गोसाई, कृपा कर गुरुदेव की नाई. जय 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 माता जय जय जय. चला तर मित्रांनो, आता मी लाईव्हला बंद करतोय. खाली खाली मला घरचे बोलावत आहे, तर येतो मी. चला बाय, जय श्रीराम.